बुलेटिनच्या सुरुवातीलाच महत्त्वाची राजकीय घडामोड. पाच महापालिकांमध्ये ठाकरे बंधू एकत्र लढणार. मुंबई, कल्याण डोंबिवली, ठाण्यामध्ये एकत्र लढणार यावर आता शिक्कामोर्तब होत आहे. तसंच नवी मुंबई, नाशिक आणि पुण्यामध्ये सुद्धा सोबत लढणार आहेत. शिवसेना मनसेची पाच पालिकांसंदर्भात चर्चा सुरू असल्याची महत्त्वाची माहिती समोर येते. खुद्द Sanjay Raut यांनी या संदर्भात एक महत्त्वाचं आणि मोठं भाष्य केलंय. ठाकरे बंधू हे पाच महापालिकांमध्ये एकत्रित लढणार अशा स्वरूपाचं वक्तव्य Sanjay Raut यांनी केलेलं आहे. आणि नवी मुंबई, नाशिक, पुण्यामध्ये तसंच ठाणे, मुंबई या ठिकाणी सुद्धा एकत्रित लढणार असल्याचं त्यांनी सूतोवाच केलेलं आहे. इकडे ठाकरे बंधू यांच्या भेटीगाठी वाढलेल्या पाहायला मिळतात. कालच मातोश्री या ठिकाणी जात राज ठाकरे यांनी भेट घेतलेली होती आणि त्या भेटीनंतर नेमकं या भेटीत काय ठरलं असे वारंवार सवाल विचारले जात आहेत, उपस्थित होतात आणि त्यावरती ही महत्त्वाची माहिती समोर येते.
बघा, मुंबई तर आहेच, ठाणे आहे, कल्याण डोंबिवली आहे, पुणे आहे, नाशिक आहे, या महत्वाच्या महानगरपालिका तर आहेतच ना. त्याच्याविषयी माननीय उद्धवजी आणि माननीय राज ठाकरेंमध्ये एकमत आहेच. या प्रमुख महानगरपालिकांवरती आपल्याला काम करावंच लागेल. याशिवाय अशा अनेक महानगरपालिका आहेत तिथे शिवसेना तर आहेच, पण अनेक भागामध्ये मनसे आहे.